महाआघाडीचे उमेदवार ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांनी शहराच्या विविध भागातून पदयात्रेच्या माध्यमातून वातावरण ढवळून काढले.
ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांनी शहराच्या विविध भागांमध्ये झंझावाती प्रचार दौरा केला. पदयात्रेनं सारं वातावरण ढवळून निघालं. विजापूर वेस, बारा इमाम चौक, भारतीय चौक, जोडबसण्णा चौक, मार्कंडेय रुग्णालय, दत्तनगर, सत्तर फूट रोड, गुरुनानक नगर, मौलाली चौक, जगदंबा चौक, सात रस्ता, जुना एम्प्लॉयमेंट चौक, फॉरेस्ट रेल्वे लाईन्स, भैया चौक आदी मार्गावरून निघालेल्या या पदयात्रेमध्ये नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. वाद्यवृंदाच्या कडकडाटामध्ये जोरदार घोषणाबाजी करत निघालेल्या या पदयात्रेमध्ये काँग्रेसनं शक्ती प्रदर्शन करत विरोधकांना कडवं आव्हान दिलं. या पदयात्रेमध्ये आमदार प्रणिती शिंदे, ज्येष्ठ नेते प्रकाश यलगुलवार, नगरसेवक चेतन नरोटे, तौफिक हत्तुरे, सुदीप चाकोते, मंजूर मामा बागवान, सुमित भोसले, मुजाहिद बागवान, हेमा चिंचोळकर यांच्यासह नेतेगण, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. दरम्यान ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांनी मनोगत व्यक्त करताना हुकुमशाही वृत्तीच्या भाजप सरकारला सत्तेवरून खाली खेचण्याचं आवाहन केलं. विरोधकांच्या भूलथापांना, जातीच्या आणि धर्माच्या नावाखाली चालणाऱ्या या राजकारणाला थारा देऊ नका, असं मनोगत आमदार प्रणिती शिंदे यांनी व्यक्त केलं.